लोकशाहीचा जो म्हणजे चौथा स्तंभ आहे तो आपण पत्रकारितेला किंवा या सर्व गोष्टींना आपण हे करत असतो. समाजामध्ये म्हणजे काम करत असताना पत्रकाराची निश्चितच एक चांगली अशी भूमिका आहे. यामधून वेगवेगळे जे म्हणजे प्रशासकीय आता आम्ही काम करतो किंवा शासन दरबारी नागरिकांचे जे काही प्रश्न आहेत किंवा ज्या काही अडीअडचणी आहेत तर या चांगल्या पद्धतीने पोचवण्याचं काम किंवा काही निद्रावस्थेत असतात, म्हणजे प्रशासकीय विभाग एखादा निद्रावस्थेत असतो, एखाद्या योजनेसंदर्भात असेल किंवा एखाद्या समस्येबाबत असेल तर वेळीच संबंधित विभागाला म्हणा किंवा संबंधित व्यक्तींना हे जागं करण्याचं काम हे आपल्याकडून आपल्या सर्व पत्रकार बांधवांमार्फत होत असतं. निश्चितच याच्यातून समाजाचा जो काही विकास आहे किंवा आपल्या देशाच्या विकासासाठी म्हणजे महत्त्वपूर्ण एक जबाबदारी ॲज अ पत्रकार म्हणून आपण सर्व पत्रकार बांधव या ठिकाणी अगदी कसोशीने ती पूर्ण करत असता. निश्चितच आपल्या सर्वांच्या कामाचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. म्हणजे सामाजिक सलोखा राखणे असेल किंवा जनता आणि प्रशासन याच्यामधल्या दुव्याचंही बराच वेळा काम आपल्याला कोणत्याही वेळी यावेळी करावं लागतं किंवा आपल्याकडून ते कळत नकळत होत असतात. या पत्रकार दिनाच्या निमित्ताने मी सर्व जामनेर तालुक्यातील पत्रकार बांधवांना राष्ट्रीय पत्रकार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. एक छोटेखानी कार्यक्रम आयोजित करण्याचा उद्देश हाच होता की आज पत्रकार दिन आहे तर या पत्रकार दिनाच्या निमित्ताने सर्व पत्रकार बांधवांचा यथोचित सन्मान हा आमच्या तालुका प्रशासन तसेच तहसील कार्यालयामार्फत व्हावा, हाच एकमेव त्याच्यामागे एक प्रांजळ उद्देश होता. आपण सर्वांचा व्यक्तिगत या ठिकाणी सन्मान करू, त्या ठिकाणी नंतर मग चहा घेऊ आणि कार्यक्रम आपला थांबवू, कारण आजचं शेड्यूल आपलं जिल्ह्यावरचं म्हणा किंवा इतर ठिकाणचंही थोडंसं व्यस्त असेल आणि त्याचसोबत आपल्याकडे एक घटना पण घडलेली आहे, त्यामुळे मग आपण जास्त काही हे न करता आपला सर्व पत्रकार बांधवांचा मी या ठिकाणी सन्मान करतो. त्याचसोबत आपल्याला या राष्ट्रीय पत्रकार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्याकडून असंच चांगल्या पद्धतीचं काम, प्रशासनाला जागा करण्याचं काम हे उत्तरोत्तर आपल्याकडून होत राहो हीच एक अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो आणि सर्वांना पुनश्च एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.